ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
लक्ष्मी मार्केट येथे जुने पत्रे विकल्याचा आरोप करत चौकशीची मागणी - फारुक बागवान. मिरज लक्ष्मी मार्केट येथील जुने पत्रे काढून नवीन पत्रे बसवले होते, पण जुने पत्रे हे महापालिकेमध्ये जमा केले जातात, पण ते पत्रे विकल्याचा आरोप केला गेला.
तसेच ऐतिहासिक लक्ष्मी मार्केट येथे नगरोत्थान योजनेतून शंभर कोटी रुपये आले होते. यामधून दोन हजार एकोणीसमध्ये लक्ष्मी मार्केटचे सुशोभीकरण करण्यासाठी सुमारे नव्वद लाख रुपये खर्च करून निविदा काढण्यात आली, पण प्रत्यक्षात काम झाले नाही. तर आतील फरशा बसवण्याचं काम चालू असून तेही निकृष्ट दर्जाचं झालं असल्याचा आरोप फारुक बागवान यांनी केला. नगरसेवकांच्या मनमानी कारभारामुळे लक्ष्मी मार्केट आतील फरशा बसवण्याचं काम हे अर्धवट राहिलं आहे. दोन हजार एकोणीसमध्ये या फरशा बसवण्याचं टेंडर निघालं होतं. गेले पाच वर्ष झाले या फरशा आहेत तशाच पडून होत्या. त्या लावण्यास सुरुवात केली, निम्म्या फरशा लावल्या आणि निम्म्या फरशा बसवण्याचं काम अजूनही काम अर्धवट ठेवलं आहे. तर लक्ष्मी मार्केटमधील पत्रे बसवण्याच्या कामात देखील घोटाळा झाला आहे. तर जुने पत्रे विकल्याचा आरोप देखील यावेळी करण्यात आला. तर फारुक बागवान यांनी महापालिकेत विचारणा केली असता या कामाची फाईल गहाळ झाली आहे असं सांगितलं असल्याचं फारुक बागवान यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितले. तर याची चौकशी करावी अशी मागणी यावेळी फारुक बागवान यांनी केली आहे.
प्रभाग क्रमांक सहामध्ये ऐतिहासिक लक्ष्मी मार्केट याच्यासाठी शासनाच्याकडून मिरजेला शंभर कोटी रुपये आले होते. त्या शंभर कोटी रुपयामध्ये ऐतिहासिक लक्ष्मी मार्केटसाठी सुशोभीकरणासाठी म्हणून नव्वद लाख रुपयाचं काम दोन हजार एकोणीस या सालामध्ये एका ठेकेदाराला दिले होते. त्या ठेकेदाराने कोणताही काम न करता दोन हजार चोवीसमध्ये मी मा माननीय आयुक्त साहेबांना सदरच्या कामाबाबत तक्रार केली की अजून कोणताही काम झालेलं नाही आणि सदरची फाईल घायल झालेली आहे. याचं पत्रानं मी माननीय आयुक्त साहेब, उपायुक्त साहेब आणि पालकमंत्री माननीय सुरेशभाऊ खाडे यांना निवेदन दिलो. याच्या अनुषंगाने आज रोजी तर त्यांनी काम सुरू केलं आहे आणि तो सदरचं काम सुद्धा निकृष्ट दर्जाचं काम आहे. कोणत्याही प्रकारचं यावर अधिकाऱ्यांचं लक्ष नाही. संबंधित गटारीचा सुद्धा विषय ऐतिहासिक लक्ष्मी मार्केटमध्ये गटारी करून नागरिकांच्या जीवितवाशी खेळण्याचं काम केलेलं आहे. परत लक्ष्मी मार्केटमध्ये जी पत्रे बसवलेले आहेत त्या पत्र्यामध्ये पण भ्रष्टाचार झालेला आहे. जुने पत्रे ते कुठे गेलेले आहेत त्याची पण सुद्धा चौकशी करावी. संबंधित ठेकेदार, नगरसेवक आणि महापालिका प्रशासनाचे अधिकारी यांच्या संगमतीने हे सगळा महाराष्ट्र शासनाच्या आलेल्या पैशावर तिजोरीवर दरोडा टाकण्याचं काम हे केलेलं आहे. आणि सदरच्या प पत्राने मला कळवण्यात आलं की सदरची फाईल घाळ झालेली आहे. जर फाईल घाळ झालेली आहे तर त्यांच्यावर संबंधितवर फौजदारी दाखल करणे आवश्यकता आहे. आणि संबंधित प्रकरण हा गांभीर्याने लक्ष देऊन आलेले शंभर कोटी रुपये कुठे गेलेत आणि नगरसेवक आणि प्रशासनाचे अधिकारी आणि ठेकेदार हे संबंधित त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी मी या ठिकाणी करतो.
महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज.